जागतिक होमिओपॅथिक दिन आणि होमिओपॅथिकचे जनक डॉक्टर हॅनेमन यांची जयंती साजरी करण्यात आली. खेड होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन यांच्यातर्फे हॅनेमन यांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर अजित भोसले यांच्या निवासस्थानी जागतिक होमिओपॅथिक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संघटनेचे अध्यक्ष तसेच रत्नागिरी जिल्हा होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनचे विद्यमान सचिव डॉक्टर विलायत मुकादम यांचं स्वागत आणि सत्कार संघटनेचे माजी अध्यक्ष डॉक्टर नंदन गौरत यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांचे स्वागत KGPAचे माजी अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर संघटनेचे कोषाध्यक्ष डॉक्टर तुषार मोरे यांनी जागतिक होमिओपॅथिकचे जनक डॉक्टर हॅनेमन यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करत त्यांना आदरांजली अर्पण केली. या कार्यक्रमाला doctor Ajit Bhosale, doctor Shyam Gilda, doctor Vilayat Mukadam, doctor Nandan Gaurat, doctor Deepak More, doctor Pol, doctor Nilesh Bhosale, doctor Tushar More, doctor Vikrant Patil, doctor Akhil Pawar, doctor Rajesh Yadav, doctor Vinod Swami, doctor Suksham Sagar, doctor Rajnikant Dhebe, doctor Nitin Bhagat, doctor Pravin Rathod, doctor Shubhangi Rathod, doctor Manisha Kanade उपस्थित होते.